काल गायूचे खूप छान वाटले ना व्हिडिओ बघायला. तर चला, आज आज पण बघून घ्या. आज तर खूपच नवीन. दोघी पडता पडता कसे वाचलो नक्की बघा. आणि पंजाबी पटियाला.
गिर गई थी ना?
क्यों खड़ा था फिर?
बघितलं का? तिला पकडली तीन. मी इतक्या जोरात पडलो, गचमिटी मारून एवढ्या जोरात माझं कापलं.
तर हे बघू शकता तुम्ही.
यही बेटा.
हे बघा, ड्रेसचं फिटिंग टाकलेलं आहे. मी ड्रेस कटिंग करत आहे. आ, थंडीचा ड्रेस आहे. पिलो, आजा बेटा थोडासा. आणि हे बघा. हां, आ, लिया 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 जल्दी. हां हां लिया. तर थांबा, कटिंग करायचं आहे. तर पिल्लू, थोडी पिल्लूची मदत घेतली. तर थंडीचा ड्रेस आहे ना, त्यामुळे मापं टाकून देते, घाल. हे बघा, असं कटिंग करून पुढचा पार्ट झालेला आहे. आता इथून आतनं घ्यायचा आहे. गळा गोलच काढणार आहे. तर पटियालाचा आपल्याला का नाही राऊंड टाकायचा आहे. पकड, ये पकड जल्दी इधर. हाँ, बस पकड़ के खींच के रखो उधर. आगे छोड़ थोड़ा सा, छोड़ा ना थोड़ा सा. हाँ, खींच के पकड़ना. तर पट्याला फटाफट असं मी का नाही आकार देत आहे. पिलूची थोडी मदत घेतली आणि कपडा जास्त असल्यामुळं का नाही असं मोठी स्केल नाही आपल्याकडं आणि टेपनं करायचं म्हटलं की इकडे तिकडं होईल, कशाला उगाच, म्हणून पिलूची मदत घेतली. तर चला, फटाफट कटिंग करून घेते. पिलू काय डान्स करते, बापरे बाप! पिलू, गायू पण काय केलंय बघा गायूनं. आम्ही वाचलो मोठ्या ह्याच्यात. त्याला परत आपल्याला का नाही ह्या पार्टवर असं ठेवायचं आहे. डबल डबल घेतलेला आहे ना, तर ह्या पार्टवर आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपण जो पहिला पार्ट कापून घेतला ना, तो ह्याच्यावर ठेवायचा आहे व्यवस्थित. आणि आपल्याला पुन्हा जास्त कमी काय असेल ते असं कटिंग करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही. आता ह्याला असं पार्ट करायचं आहे. इथं दिसत झालं वाटतं. तर हे जोडलेलं असं पार्ट हे ठेवलेलं होतं का नाही, ह्या पार्टला अजून थोडंसं आते. हां, तर हे बघू शकता तुम्ही. इथून असं कटिंग करायचं आहे. वरचा पार्ट जसा ठेवलाय सेम तसाच आपल्याला असा कटिंग करून घ्यायचा आहे. बिलकुल कपडा राहत नाही. आणि ॲडजस्ट करायचं ते पण हे ते पण आपण व्हिडिओ टाकू. तर बघा.
हे असं झालं.
आणि मग तसं झालं.
चला, तुम्हाला मी ह्या ह्या जे मधला पाट आहे ना, हे कटिंग करून घेत आहे. एक जो जॉईंट पार्ट आहे, तर हे कटिंग करून आपलं असं झालं. कसं जॉईंट करायचं हे दाखवते. तर हे मधला पार्ट आहे बघा आपला आणि हे दोन्ही पा साईडचे पार्ट, असे तीन पार्ट असतात पटियालाला. आणि हे असे बघा. आणि प्लेटा कशा, पिलूनं माझा ड्रेस घातलाय, हे बघा, माझ्या प्लेटा अशा पडणार आणि मध्ये मध्ये पिलू डान्स करत आहे. चला, शिवून घेते. कशी शिवते नक्की बघा.
फायनली आपला ड्रेस शिवून रेडी झालेला आहे. तर बघू शकता, खूप छान आहे. आपल्या मराठी ताई पंजाबी पटियाला घालायचं तिची खूप इच्छा, घोळदार. तर घोळदारच बनवलेला आहे बरं का मी. खूप घोळदार बनवलेला आहे. इतका छान बनलेला आहे का नाही. टॉप छोटा आणि टॉप छोटा असला आणि पटियालाला आपले जास्त चुनट असले ना, इतका सुंदर दिसतो का नाही पटियाला, खूप सुंदर दिसतो. तर ताईंचं म्हणणं तेच होतं. हाय तर माझ्यापेक्षा बॉडीनं कमी आहेत. आता ते त्या ताईंच्या आहे छत्तीस आहे छाती, माझी अडतीस आहे. माझ्या दोन माझ्यापेक्षा दोन इंचानं कमी आहे ताईंची. मग छत्तीसच्या हिशोबानं बनवलेला ड्रेस आहे, तुम्हाला दाखवते. ती साईज छत्तीस आहे छातीची. मग हिप जास्त असते, कोणाची कमी असते. आणि जे जी असती ना दोन्ही हिप आणि छाती, हिप म्हणजे शीट. चला, असा बनवून रेडी आहे. अरे बेटा अरे. तर हे बघू शकता, पंजाबी पटियाला असं बनवून रेडी आहे आपल्याकडं. खूप छान बनलेला आहे. तुम्हाला दाखवले का नाही? हे बघा, पंजाबी बाईकडून मागवलेला आहे. बघा, डिझाईन किती छान बनवली आहे. नाही, डिझाईन बघून घ्या, डिझाईन हे बघा, हे अशी आहे. तर खूप छान असा बनला ना, खूप छान. घोळ तो इतका आहे ह्याला, घोळ खूप आहे, उंची आहे जास्त. आणि हा टॉप, टॉपची उंची कमी केली की वरचा कमी. हे बघा, हा आहे फुल ड्रेस ताईचा. ठीक आहे, हा टॉप आहे. तर चला, गाई थोडं बोलवते, गाईला कशी जाऊन येते. किशा, काय तू तर आलेच बरं का एक मिनिटात. इतक्या जोरात पडली असती ना, तुम्हाला काय सांगू आता. कुरिअर आलं बरं का, तुम्हाला दाखवते आपल्याला. आता इतक्या जोरात घसरून पाणी, गाईला आंघोळ घालून आली, मध्ये सोडला व्हिडिओ. कुरिअर आलंय दादाचा आपल्या, सोनून शाळेसाठी काय मागवलंय. आणि हे बघा, गिर गई ती ना.
क्यों खड़ा था फिर?
बघितलं का, तिला पकडली तीन. मी इतक्या जोरात पडलो ना दोघी गचमिटी मारून एवढ्या जोरात, माझं कापलंच असतं. हे दरवाजाचा किनारा आहे ना आतल्या साईडला, इथं इथं उभं राहून का नाही हे लोशन लावून इथं बघा पाण्याचं तिथं टावेल पडलाय गाईचं अजून. इथंच पडली पडलीस ती बघा. तिथं किनारा माझा कापला असता. गिर गई ती ना मम्मी अभी तुम्ही पकड लिया?
हाँ, और मैं भी गई थी.
हां, व त्याला असं मिठी मारून घेतलं मी जोरात वर आणि असं गुडघे टेकले. आता काळा निळा झाला गुडघं माझा. चला, हे का ड्रेस शिवून कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघू शकता, पंजाबी पटियाला इतकं सुंदर येतो का नाही, खूप छान. तर असा मी कसं तरी गडबडीत गाईचा बघा ही आंघोळ करताना पॅन्ट काढलेली. आता त्यांचा ड्रेस आता येतील, घेऊन जातील. गोल गळा, मागचा पुढचा गोल गळा केला आहे. तर असं शिवून कंप्लीट आहे.
वो मेरी
थोडं बोलून घ्या लाडकी बरोबर. गिर गए थे ना दोनों माँ बेटी, असे जोरात पडलं असतं, लय जोरात, असं लय जोरात गिर गए थे ना. नहा लिया? बता दो, नहा लिया. मधून सोडून जावं लागतं वॉशरूम.
नहा लिया मैंने.
हे खुल्लं श हां, वॉशरूममध्ये होते ना, म्हणून बाथरूमला केलं तिनं शी, मग आंघोळच करून आणले, गरम पाणी होतं ना. तर चला, काळजी घ्या. बाय बाय कर दो, बाय कर दो.
बाय.
हाँ, तो वीडियो अच्छा लगा लाइक करो. बाय बाय.
वीडियो अच्छा लगा.
बाय करो, लाइक करो.
लाइक करो.
सब्सक्राइब करो.
सब्सक्राइब करो.
चैनल को.
चैनल करो.
Bye bye, take care, thank you so much.
Bye bye, take care.
Thank you so much. चला.